मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज तिसरा दिवस व आपल्याबरोबर काही मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यावर आपण बातचीत करणार आहोत. तो मित्रांनो प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं जर नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
सर्वप्रथम भाऊ
दादा जरांगे पाटला मार्गदर्शन करणार.
माझा एक माझा एक सवाल आहे की माझा एक आता जाता जाता एक सवाल म्हणजे असं वाटतंय मला की छगन भुजबळ साहेबांनी जसं लक्ष्मण हाकेला पुढे करून बसवलं तसं आमची एक विनंती आहे की छगन भुजबळ साहेबांनी एस टीतनं आरक्षण धनगर समाजाला मिळावं म्हणून एक शब्द काढला पाहिजे आणि आम्ही बोललं पाहिजे.
एक शब्द काढला पाहिजे ना, मी तोच विषय बोललो ना, बरोबर.
ते ते काहीच बोलत नाही. अरे तुम्ही जो माणूस धनगर समाजात त्याला तुम्ही ओबीसी मधनं मराठ्यांच्या विरोधात तुम्ही उभा करताय भुजबळ साहेब, आणि तुम्ही आज मला सांगा, आज आदिवासीचं जे आरक्षण आहे ते त्यांच्या आरक्षणात धक्का लागा म्हणून नरवाळे जिरवळे बोलले की आमच्यातून नाही मिळलं पाहिजे, तर तुम्हाला लगे कसं हे लागलं, बरोबर आहे का, मिरच्या लागल्या, तसं आम्हाला काय तर वाटणार आहे का नाही?
भुजबळ साहेबांनी मग हा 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 मिरच्या लागल्या, हा बरोबर,
मग तसं आम्ही बी काय म्हणतो, तुम्ही जसं हाकेला उभा केलं तसं भुजबळ साहेबांनी, तर आमचं एक म्हणणं आहे मराठा समाजाचं की भुजबळ साहेबांनी धनगर समाजाला आरक्षण एसटीतून मिळण्यासाठी तुम्ही पण कुठंतरी एक बोलावं आरक्षणासाठी बसावं, ही आमची मागणी आहे.
हा भुजबळ साहेबांनी ते तर काय कुठं गायब दिसतच नाही, झोपले असेल कुठं मुंबई.
ते कुठं गायबच झाले.
चला तर धन्यवाद मित्रांनो, आपण अंतरवाली सराटीला आपल्या मला एक सांगा दादा, वास्तविक या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन चालू आहे, तसंच आंदोलन उपोषण धनगर आरक्षणाचं पंढरपूरला चालू आहे, लातूरला चालू आहे.
गावचा रहिवासी आहे.
जसं मराठा आरक्षणाचा एवढा मोठा लढा आहे तसंच धनगर आरक्षणात सुद्धा बऱ्याच काळापासून हा लढा उभारलेला आहे. परंतु धनगर समाजाचे जे मुख्य नेते आहे पडळकर असतील, हाके असतील, वास्तविक हाकेनी स्वतःच्या जातीच्या हक्कासाठी जसे जरांगे पाटील म्हणता की माझ्या समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय माझा जीव गेला तरी चालेल पण मी एक इंचही मागे हटणार नाही, व तेच हाके जे धनगर समाजाचे नेते धनगर समाजाच्या उपोषणाला त्यांनी भेट पण नाही दिली किंवा धनगर आरक्षणासाठी त्यांनी जर उपोषण जर केलं असतं तर करत कदाचित धनगर समाजाला न्याय सुद्धा मिळाला असता, परंतु ते सोडून त्यांनी दिलं व आता ते मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी वडीगोद्री या ठिकाणी उपोषण करताय. आपल्याला नेमकं काय वाटतं?
हे दुसऱ्याच्या अन्नात विष कालवायचं काम आहे. आपल्याला जर आरक्षण पाहिजे असेल, जर आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपण एन टीतून एस टीत जायचं बघणार आहोत किंवा ओबीसीत माघारी यायचं कारणच नाही. आपल्याला आपल्याला ही विषय प्रत्येक धनगर बांधवाला समजलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या गावातले धनगर बांधव आमच्या संग आठ ते दहा जण आले आहेत, सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. हे हे अशा हे अशा लोकांमुळं समाजात समाजात भांडणं लावून किंवा तेढ निर्माण करून पोलीस यंत्रणाला त्रास देऊन ही चुकीची पद्धत वाटते आहे.
शांततेत बोला, रिलॅक्स, नो प्रॉब्लेम.
जरांगे पाटील जसं उपोषण करतात का तसं महाराष्ट्रातला एकही कार्यकर्ता किंवा एकही नेता उपोषण करत नाही.
नाही, जसं आपली आंदोलनाची धग धग जी आहे ती सरकारला घाम फुटलेला आहे. सरकार अगदी बॅकफुटवर आले, सरकार बरेचसे डाव खेळतंय. आता धनगर समाज जे ओबीसी समाज म्हणजे एक झालेली आहे, जे धनगर समाजाला पेटून मराठा समाजाचा गेम करण्याचा त्यांचा प्रयत्न चाललाय. समजा हाके बोलताय, भुजबळ साहेब पण बोलताय ओबीसी म्हणून, त्यानंतर तुमचे पडळकर पण बोलताय, त्यानंतर तुमचे महादेव जानकर, ते धनगर आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी दोन दिवस जर उपोषण केलं तर धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकतोय. पण फक्त धनगर समाजाचा वापर करायचा, मराठाच्या समाजाच्या विरोधात इथं उपोषणाला बसवायचं व धनगर समाजाच्या उपोष आरक्षणाच्या बाबतीत हाके बोलत नाही, महादेव जानकर बोलत नाही, छगन भुजबळ एक शब्द बोलत नाही, पडळकर बोलता की आमच्यामध्ये चांगली शिष्टमंडळात चर्चा झाली, तुम्ही तर सत्तेत आहे, काय वाटतं? त्यांनी जर दोन दिवस जर उपोषण केलं तर सरकारला घाम फुटू शकतो ना,
ह्यांना धनगर समाजासाठी आरक्षण मिळवणे ही त्यांचा मेन तर पहिला हेतू आहे. आरक्षण जर मिळालं तर ह्यांची राजकीय पोळी भाजणार कशी? आज जर हे फडणवीस साहेबांनी ह्याला सांगितलं मी पहिल्या कॅबिनेट कॅबिनेटला आरक्षण देतो धनगर समाजाला, पण ह्यांना ह्यांच्या नेत्यांना फक्त फडणवीस साहेब आरक्षण द्यायला तयार असताना सुद्धा ह्यांच्या नेत्यांना आरक्षण देऊ द्यायचं नाही. जर आज जर आरक्षण धनगर समाजाला मिळालं तर ही उद्या कोणाच्या दारात जाणार, कोणाविषयी मत मांडणार, काय म्हणून समाजाचा वापर करणार?
दुकानदारी चालली पाहिजे.
ह्यांची दुकानदारी वर्षानुवर्ष चालली पाहिजे, काळ ना काळ ह्यांना मलई खायला मिळाली पाहिजे. ह्यासाठी हे असे करतात म्हणून ह्याला पंढरपूरमधून सुद्धा ते हाके साहेबाला हाकलून लावलेला आहे. ते आज इथे येऊन बसलेत, पण असं दुसऱ्याच्या दारात जाऊन बसून काय मिळत नाही. आपली स्वतःची ताकद निर्माण करावी लागते आणि आपल्या स्वतःच्या समाजासाठी इमानदारीने लढावं, त्यावेळेस समाज मागे येत असतो.
विशेष म्हणजे सत्य परिस्थिती जर सांगायची जर ठरली तर जरांगे पाटलांनी सुद्धा धनगर उपोषणाच्या बाबतीत स्वतः सपोर्ट केलेला आहे. त्या ठिकाणी स्टेजवर उपोषणकर्त्यांची भेट घेतलेली आहे. मी स्वतः पंढरपूरमध्ये एक चार दिवसापूर्वी होतो, तर तुमच्यासारख्या धडधाकट तरुणाने असंच भाषण बोलता बोलता बॉटल काढली, ती डेसिस ॲव्हंट औषध असं ना दुधासारखं एकदम विषारी औषध कीटकनाशक, ती डायरेक्ट तोंडात टाकलं पटकन ती बॉटल, म्हणजे एवढा भावनिक होऊन आत्महत्याचा प्रयत्न केला. एवढं मोठं आंदोलन चालू असताना हे लोक बोलत नाही. मेन म्हणजे धनगर समाज तर ऑलरेडी त्याच्यात आहे, फक्त अंमलबजावणी बाकी आहे.
ह्यांना अंमलबजावणीच होऊ द्यायची नाही ना. अंमलबजावणी झाल्यावर ह्यांची राजकीय पोळी भाजणार असल्यामुळं हे दिवस वाढवत चाललेत. हे असं करून जास्त दिवस गेल्यानंतर ह्यांचं चालू आहे. भुजबळ साहेबाचे झालं, पडळकर साहेब येतात, पडळकर साहेब झाले हाके येतात, हाके झाले ते ससाने येतात. ह्यांना वाटतंय आपण थोडं थोडं खाऊ, समाज असाच आपल्या पाठीमाग हाकत नेऊ. समाज ही इतका मूर्ख राहिलेला नाही. तुम्हाला वाटत असेल समाज ही मेंढरा राखतो म्हणजे ती पाचशे मेंढरा त्यांच्या मेंदूवर जगवतो किंवा त्यांचा वापर करतो, भटकंती करतो.
भटकंती करतात, दोन दोन चार चार वर्ष घराच्या बाहेर राहतात,
ह्यांना तर आदिवासी समाजातनं आरक्षण मिळावं ही मराठा समाजाची तर एकदम स्वाभिमानानं इच्छा आहे, पण ह्या नेत्या मंडळीला मिळू द्यायचं नाही.
पण धनगर समाजाचा वापर होतो मराठा समाजाच्या विरोधात.
वापर तर एकशे एक टक्काच होतो ना, हे कोणीही सांगल, लहान लेकरूही सांगतंय. हे अहो आमच्या आमच्या शेजारी माढा मतदारसंघ आहे, लोकसभेला ते हाके उभा राहिले होते, त्यांना पाच हजार मतं पडले नाहीत.
कोणी बांधव आहे का धनगर बांधव? हा,
आणि ते आरक्षण करतायत आणि उपोषण बोलतायत. उपोषण करावं फक्त जरांगे पाटलांनाच, एकच वाघ मराठ्याचा फक्त जरांगे पाटीलच.
एक मराठा.
हाके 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 साहेब मोठमोठ्याने डरकाळ्या फोडता मराठा आरक्षणाच्या विरोधात, मोठमोठ्या डर डरकाळ्या फोडता, त्यांची ताकद दाखवता. तुमचा तुमच्या समाजासाठी तुम्ही एखाद्या दिवस उपोषण करा ना, नाही का?
समाजासाठी उपोषण करायचं नाही, स्वतःच्या पोटासाठी कोणी कोण काय मिळतं ह्याचा फोन घ्यायचा आहे. कोणी कोण फोन येत आहे, काहीतरी चार पैसे मिळतात आणि स्वतः कुठल्या हॉटेलवर कुठल्या लॉजवर मजेत राहतो एवढं बघायचंय फक्त ह्यांना.
एवढी सत्य परिस्थिती असताना धनगर समाजाचे बांधव डोळे झाकून का, त्यांना का ही सत्यता वाटत नाही? ही सत्य परिस्थिती असून सुद्धा.
धनगर समाजा बांधवांनी त्याला परवाच पंढरपूरमधून हाकलून लावलेला आहे. तुम्ही समाजासाठी काय करत नाही हो हाके साहेबांना, तुम्ही समाजासाठी काहीच करत नाही हो, तुम्ही स्वतःसाठी करता म्हणून तिथून हाकून लावल्यानंतर इथे येऊन बसलेत.
कोणाला? अच्छा,
हे असं विरोध करून दुसऱ्याच्या अनात विष घालवण्यापेक्षा का स्वतःचं किंवा स्वतःच्या लेकराचं भवितव्य किंवा आपल्या स्वतःच्या समाजाचं भवितव्य पुढे न्यायचं बघितलं तर त्यातच काहीतरी चांगलं असतंय.
भवितव्य
आणि आप
बोलू दे, बोलू.
जसे जरांगे पाटील उपोषण करतात, जसे जरांगे पाटील म्हणतात माझ्या लेकरा बाळाचं कल्याण करायचंय, तसं ह्यांनी सुद्धा बोलायला पाहिजे आमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायचंय.
हे फक्त मराठी विरोधी बोलता.
हे फक्त मराठा विरोधी बोलतात नाही, हे दुसऱ्याचे कॉल घेऊन बोलतात, हे सुपारी घेऊन बोलतात. त्यांना कोणीतरी पैसे दिले तरच हे बोलतात, तोपर्यंत हे बोलत नाहीत.
दादा, आपलं नाव काय?
शरद सुरेश शिंदे, राहणार डोराळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
गाव?
आताच आता समोर दिसतंय की तुम्हाला जरांगे पाटलाचं उपोषण बसलं असताना ते त्यांनी लगेचच लगे ओढ बुद्रुक येते, लगेचच आपला तापा आणून लगे उपोषण आजच का आजच का अगोदर राजकीय पुढे राजकीय दुकानदारी त्यांची चालली पाहिजे.
म्हणजे फक्त राजकीय दुकानदारी चालली पाहिजे.
आणि मूळ मुद्दा असा आहे की एकतर जरांगे पाटलांना आमच्या संघर्ष दलाला नाव ठेवतात.
जरांगे पाटलांना नाव ठेवता वरून,
मूळ मुद्दा हेच आहे की
तुमचं ठेवा झाकून आणि लोकांचं पाहावा वाकून.
हा बघा आपण.
हा,
आणि एवढंच आहे की मूळ मुद्दा हाके हे धनगर आहेत, त्यांचा ओबीसीचा आणि ह्यांचा काही संबंध बी नाही. आणि मूळ मुद्दा असं हा हक्कासाठी मागा ना, जे तुमचे पंढरपुरात जे बांधव आज उपोषणाला बसलेत तिथं तुम्ही बसा ना, त्यात मराठा समाज तुमच्या तुमचा आमचा जो मराठा समाज आहे तुम्हाला सपोर्ट देण्यास आम्ही तिथं आम्ही तुमच्या सोबत येऊ.
संबंध असू का नसू ते म्हणताना संबंध आहे, पण तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी सोडून दिलं रिकाम. बरोबर आहे ना? त्यांना सपोर्ट सपोर्ट द्या ना, बरोबर.
आमचे जरांगे पाटील म्हणले तर आम्ही तुमच्या सोबत कधी पण आहोत, पण जरा जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे,
दुसरी गोष्ट, राजकीय पोळी भाजाची मराठा समाजाला काही गरज पण नाही, पण त्यांना गरज आहे आरक्षणाची.
गरज पण नाही.
त्यांचं आंदोलन एवढं तीव्र असताना नेत्यांकडून फक्त वापर होतोय त्यांचा. हाके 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 किंवा भुजबळ असतील, शेंडगे असतील, महादेव जानकर असेल, त्यांनी दोन दिवस जरी उपोषण केलं तर त्यांचं आंदोलन सरकारला घाम फोडू शकतं.
हा वापर होतोय ते ते म्हणतात की हा ते बरोबर आहे ना, गाम पडू शकतो. पण त्यांना काय करायचंय की इकडून भुजबळ काय करतात, समोर तर येत नाही, पण उगा आता हाकेला मोरी करायचं, ससाण्याला मोरी करायचं, कुठं तर आमच्या आंदोलनात विष कालवायचं. आज मला सांगा सहावं उपोषण आहे जरांगे पाटलाचं, तरी पण सरकार ह्याची दखल का घेत नाही? तेरा महिने झालं, म्हणजे कोण तर विरोधात उभा करायचं आणि कुठं तर आमच्या तर अनात माती कालवायची, हे कुठपर्यंत चालणार आहे? पण आम्ही एक सरकारला सांगू इच्छितोय, एकदा तर आमचा मराठा समाज खवळला ना तर अख्खा महाराष्ट्र पेटेल. ते बंगाल सारखं व्हायला लोकशाही अहो दिलेलं आहे ना, तुम्ही तुमच्या इथं माना ना, तिथं आहे ना सांगोल्यात जाऊन करा ना, तिथं इथंच काय हा म्हणजे
लोक लोकशाही आहे, लोकशाहीने अधिकार दिली आपल्याला, आपण हक्काने आपण आपला नाही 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 जरी सरकार प्रश्न मार्गी लावत नसेल तर मतदानामध्ये मराठा समाज दाखवून देईल भविष्यात. नाही,
हो दाखवून तर देणारच आहे तुम्हाला तुमची जागा, मराठा का- कायदा आहे, आम्ही मान्य करतो.
कायदा आहे ना,
पण एक आहे आता सम किती जर झालं तर समोर आल्यानंतर माणूस त्याला हे करत असतो, पण तसं नको आहे ना.
बरोबर
मराठा समाज हा शांत स- समाज आहे.
बरोबर,
एकतर आम्ही सगळ्यांना सामावून घेतोय, मोठा भाऊ आहे म्हणून आम्ही एक लहान भावाला कुठं तर सांभाळून घेतोय.
मोठा भाऊ आहे म्हणून शांत.
पण तुम्ही लहान भाऊ जर आता डिवचण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही कुठपर्यंत त्रास त्रास सहन करायचा? बरं आम्ही कुणाची पोळी, आम्ही कुणाच्या ताटातलं खाल्लंय का?
धनगर बांधवांना कधी कळेल का आपली आरक्षणाची लढाई आपण सोडून दिलेली आहे? हाके साहेबांनी त्यासाठी बोललं पाहिजे किंवा महादेव जानकरांनी बोललं पाहिजे, पडळकरांनी बोललं पाहिजे किंवा तुमचे भुजबळ साहेब सुद्धा धनगर आरक्षणाच्या बाबतीत बोलत नाही, तर हे धनगर बांधवांच्या लक्षात येत नाही का?
अहो स- सगळ्यांच्या लक्षात आहे, जो सामान्य धनगर जो आहे तो ह्या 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 भानगडीत पडतच नाही.
इकडूनच घे हाच अँगल.
सामान्य आता आम्ही गावखेड्यातली माणसं आहोत, आम्ही एकामेकाच्या स-
नाही नाही काही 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 धनगर बांधव तरी पण त्यांच्या त्यांना ते कळत नाही, ते म्हणता नाही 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 अहो पण तुम्ही तुमच्या तुमच्या हक्कासाठी लढा.
ते कसे रा- ते राजकीय पुढारी आहेत, ते जे राजकीय पुढारी आहेत, आता कोण कोणाच्या मागे चार राजकीय पुढारी मागे चार असतात, ते काय करतात बघ स्वार्थासाठी काय बी चार माणसाला घेऊन जायचं.
हा दादा, आपल्याला काय वाटतं नेमकं
मला महाराष्ट्र
हे जे चाललेलं आहे धनगर आरक्षण जे आहे, जसं मराठा आंदोलन आपले जरांगे पाटील मोठ्या, माझा प्रसंगी जीव गेला तरी चालेल पण मी आरक्षण भेटल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही असे जरांगे पाटील मागतात. व धनगर समाजाचे एवढे मोठे नेते हाके असतील, महादेव जानकर असतील, शेंडगे असतील, भुजबळ साहेब ला सुद्धा ते नेते मोठे नेते मानता, अहो यांच्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नाही. हाकेंनी स्वतःच्या जातीच्या हक्कासाठी लढायला पाहिजे. ते मराठ्यांना विरोध, धनगर आरक्षणाचं आंदोलन तिकडे उपोषण चालू आहे पंढरपूरला, इकडं लातूरला चालू आहे, त्यांचं ते सोडून दिलं, त्यांची हक्काची लढाई त्यांनी सोडून दिली, इकडे मराठ्यांचा विरोध करण्यासाठी ते उपोषण करताय, म्हणजे तुमचा हक्क सोडून दिला. काय वाटतं आपल्याला?
माझं माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन उप उपमुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे की हाक्या बांडगुळ आहे का? मी सोलापूर जिल्ह्यातला आहे आणि हाक्या सांगोला तालुक्यातला आहे. हाक्याची बांडगुळ आहे, हाक्याला समाजाचं पडलं नाही आणि मराठा समाज देखील सर्व समाजाचा भाव आहे आणि धनगर समाजाचं पंढरपूरला आरक्षण आरक्षणासंदर्भात आंदोलन चालू आहे. माऊली माऊली हरनवळ आहे, तो देखील आमचा मित्र आहे, आमचा भाव आहे, धनगर समाजाचा एक लढवय्या नेता आहे आणि जी बसल्या ती स्टेजवर ते देखील आमचे भाव आहेत. या गद्दाराला हे जे आहे ना हाक्या, ही गद्दार आहे, इकराव आहे, ही इकराव कुत्रा आहे, ऐका.
जसं जसे शरद पवारांनी आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळवू दिलं नाही, तसंच पडळकर, महादेव जानकर, शेंडगे फक्त राजकीय पोळ्या भाजताय असं वाटतंय का? कारण की यांनी दोन दिवस जर उपोषण केलं तर सरकारला घाम फुटू शकतो.
बरोबर आहे ना. आज
आणि ही जी स्वतःच्या धनगर समाजासाठी जे आता तुम्ही जे म्हणलेला, ही समाजात ह्यांना घेणं देणं पडलेलं नाही, ह्यांना पैशाचं घेणं देणं पडलंय, ह्यांना लोकांच्या स्वार्थी संधी, लोकांच्या लेकरा बाळाचं काय पडलं नाही.
स्वार्थी संधी साधू.
ही लोकांच्या समाजाच्या नरडी उपाय देणारे गद्दार आहेत, पैशासाठी काही कुठल्या थराला जाणार आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांना देखील सांगितलेलं आहे, सगळ्या लोकांच्या लक्षात आलंय, सर्व समाज ही आलेला आहे सगळ्यांच्या.
हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की नाही का आपला वापर होतोय फक्त?
पण ह्यांचं ह्यांचं जे येणारा विधानसभा आहे का, ही जी अशी गद्दार सोडलेले आहेत का, अहो हे हाक्या म्हणतात का, हाक्याला मा माझं सांगणं आहे,
महादेव जानकर कुठं काय बोलताय हो, तिथं दिसतच नाही मीडिया समोर. आता धनगर आरक्षण बाबतीत त्यांनी काहीतरी उपोषण वगैरे स्टेजवर जाऊन चांगला असा लढवा पाठिंबा दिला पाहिजे.
महादेव जानकर पळसावडे गावचा आहे, ते देवापूर जवळ म्हसवडपाशी जानकर साहेब भाजपला या पक्षाला बांधील आहेत.
अहो पण मग काय बांधिले म्हणून काय स्वतःच्या जातीवर अन्याय त्यांनी सहन करायला पाहिजे का?
ऐका,
लोक आत्महत्याचा प्रयत्न करतात, यांच्यासारखे तरुण तडफदार लोक भावनिक होऊन.
फक्त त्यांना हिंदू धनगर समाज कुठं इलेक्शनला उभा राहिल्यानंतर परभणीमध्ये कशी आवाज ठेवते ते, मी धनगर समाजाचा आहे. अरे ज्या धनगर समाजाला आरक्षण नाही, अरे त्या धनगर समाजासाठी आवाज उठवा, पक्षपेक्षा सोडून द्या. साडेसहा कोटी मराठ्यानं पक्षपेक्ष मनोजदादा जरांगे पाटला बसायल्यानंतर पक्ष काय नसतं. मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या रणजित कदमचं सांगणं आहे, अशी भांडवल किती जरी उभा केली ही हाक्यासारखी विक्राव असलेला जनता खात नाही, स्वतःचा धनगर समाज देखील हाक्यासारख्याला खात नाही. ह्या हाक्या हा छटछट आहे, पैसे पैशावरलं ही भांडवल आहे, पैशावरलं. आणि आमचा पंढ पांडुरंग पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये जे मराठा आरक्षण साठी बसलेत त्यांना महाराष्ट्रातील धन आरक्षणासाठी हिंदू धनगर समाज बसलाय आणि लातूरलाही बसलाय, त्याला मनोजदादा जरांगे पाटलांचं पाठिंबा आहे आणि पाठिंबा आणि कायम राहणार.
धनगर आरक्षण लातूरला पण बसलाय मेन वेळोवेळी पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे ज्या व्यक्तीने आत्महत्याचा जो प्रयत्न करत केला त्या व्यक्तीला मराठा बांधव जे आहे आपले, मला वाटतं सकाळी अकलूजचे होते ना, त्यांना जरांगे पाटलांनी ताबडतोब फोन केला आणि ती आत्महत्या करण्यात जो तरुणांनी प्रयत्न केला, पटकन त्यांना भेट घ्या का आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
हो हो हो. आणि ते जे सरपंच होते चंदनकर आलेगावचे,
हा विशेष म्हणजे चाळीस पन्नास एकर त्यांना जमीन आहे, त्यांना काहीच गरज नाही आरक्षणाची, पण समाजासाठी त्यांचा त्याग आहे.
हाय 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 आणि ऐका ऐका, माढा तालुक्यातील आलेगाव आहे चंदनकराचं, तिथं भरपूर मराठा समाज आहे, पण एक भावभाव आहे म्हणून मराठा समाजाने धनगर समाजाला देखील सरपंच केलेला आहे. तो लढवय्या सरपंच आहे.
हा सरपंच ते विशेष म्हणजे
सरपंच माढा तालुका जिल्हा सोलापूर मधले चंदनकराच्या आलेगावचे लढवय्या सरपंच आहेत. ते स्वतःच्या जीवाची त्यांना पर्वा केली नाही, औषध प्यायला लागलं, असं त्या हाक्यानं केलं पाहिजे.
हा ना.
हाक्याने काही इकराव हा, आणि हाक्याला माझं सांगणं आहे, मी अंतरवालीत आहे हाक्या लक्ष्मणराव,
हाक्या फक्त मराठ्यांविरुद्ध डरकाळ्या फोडतोय, स्वतःच्या जातीसाठी लढ म्हणा.
स्वतःच्या जातीसाठी लढ, मी स्वतःच्या जातीसाठी अपंग आहे. सोळा तारखेला हजर राहिलो मनोज दादा जरांगे पाटलाचा मी खंदे समर्थक आहे. तुझ्यासारखा मी गद्दार समाजाच्या नरडीवर पाय देणारा नाही. मी बहुजन समाजाला घेऊन मनोजदादा जरांगे पाटलाचा खंदे समर्थक आहे. हाक्या तू तुझ्या सांगोल्याचं गाव जे आहे ना ते गाव आधी स्वच्छता अभियान राबव. गाव महाराष्ट्रामध्ये ज्या गद्दाराकडून पैसा घेतो, ज्याच्याकडे सरकार आहे त्याच्याकडून निधी आणून आधी गावाचा विकास कर आणि मग सुपारी घेऊन पैसा घेऊन मराठा समाजाच्या विरोधात बंड करू नको. तुझं बंड तुझ्या मिशान दाड्या छत्रपती सारखी तुझ्या दाढीवानी तो आव्हान आणू नको. तू विक्राव कुत्रा आहे, तू या अपंगाचा तुला सवाल आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबाला माझं सांगणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आरक्षण देतो म्हणून, परंतु मराठा समाजामध्ये असा मेसेज आहे की शपथ खोटी घेतली, पण माननीय मुख्यमंत्री साहेब मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटे येथे आरक्षण मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेत. तुम्हाला एकच संधी, एवढी संधी आलेली आहे. मुख्यमंत्री साहेब, पद असतं चार दिवस असतं, जातं पाच चार दोन वर्ष असतं, परंतु ही संधी आली, तुम्ही या संधीचं सोनं करा. उपमुख्यमंत्र्यापैकी तुम्हाला माहित आहे कोण कुरघोडी करतंय, कोण मराठा समाजाच्या विरोधात भांडणं भांडणं लावण्याचं समाजात काम करतंय.
विशेष म्हणजे एक मुद्दा, धनगर समाज त्यांच्या एस टीच्या आरक्षणात असून सुद्धा सरकार अंमलबजावणी करत नाही. मेन म्हणजे मोबाईल सायलेंट ते ऑलरेडी त्याच्यात आहे तरी अंमलबजावणी सरकार करत नाही,
सर सरकार अंमलबजावणी करत नाही. जी ही जी भांडगुळ आहे ती इकराव, ही इकराव भांडगुळ मॅनेज होतात.
मॅनेज होतात.
आणि जी पंढरपूरला आजी
ऐका, पडळकरांची शिष्टमंडळाची जे पंढरपूरचं जे उपोषण करत त्यांचं शिष्टमंडळ तिथे गेले होते.
हा उपोषण हा
पडळकर किती हुशार, राजकारणावर लोकांनी विश्वास नाही ठेवला पाहिजे.
हा
पडळकर म्हणता की आमची आणि शिष्टमंडळाची खूप अशी पॉझिटिव्ह चर्चा झाली. पॉझिटिव्ह चर्चा कधी होत असते? तुम्ही काय बोलता? पॉझिटिव्ह चर्चा झाली, खूप अशी छान आनंदाने आमची चर्चा झाली. आमचे अभ्यासक पण खूप हुशार होते, सरकारी अभ्यासकाबरोबर ते व्यवस्थित असे खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे, आणि सात दिवसात आम्ही असं करू तसं करू, कधी करणार?
पंढरपूरला लक्ष्मण हाके आलता. ही नाटक आहे ती बिगडी आहे ती, जायचं स्टेजवर बोलायचे वेगळं, परंतु माऊली हरणवळ या वाघानं ह्या गद्दार हाक्याला स्टेजवरनं खाली काढलाय.
अच्छा, कधीची गोष्ट?
चल उतार, तुझी लायकी नाही. मग चार ते पाच दिवस झालं आणि हाक्याला हाक्या तुझी लायकी तिथंच संपलेले, धनगर समाजानं तुझी लायकी तिथं ओळखलेले आहे. तू नाटकं करू नको अंतरवालीमध्ये येऊन.
धनगर समाज सुद्धा काही प्रमाणात स्टेजच्या जे खाली बसणं जे धनगर बांधव आहे, त्यांचा सुद्धा या लोकांवर विश्वास नाही राहिला की काय निर्णय लागल्याशिवाय माघार घ्यायची नाही, म्हणजे त्यांचा सुद्धा त्या लोकांवर विश्वास नाही. असं
धनगर समाज जे आहे ते कष्टाळू समाज असतो.
काय काय जे असेल ते तुम्ही इथं कॅमेरा समोरच निर्णय घ्या.
हा,
शिष्टमंडळ आणि ते काय, कारण की चंद्रकांत दादा पाटील आले ते म्हणे समिती नेमा, समिती वगैरे काहीच नाही, तुम्ही निर्णय घ्या इथं समोर.
धनगर समाज कष्टाळू आहे, लांडी लबाडी नाही चालत. ही बांडगुळ मला वाटत नाही धनगर समाज जन्माला आलेला. ही लक्ष्मण हाक्या ही गद्दार आले चुका वाकारीतनं, आणि ह्याच्यासारखी आपल्या समाजातली मराठ्यातली आहे ती अशी कुठं कुठं केलेली सगळी महाराष्ट्रातली जी आहेत ना सगळी, ही सगळ्यांना देखील
राजेंद्र राऊत सारखे, लाड, दरेकर, राणे, राजश्री पाटील,
सगळी आहे ती बारकी वगैरे काय चिलीपिली सगळी गद्दार,
फक्त पैशाला हापापलेले.
पैशाला जी हपापलेली गद्दार आहे ती, ह्यांना महाराष्ट्रातील सर्व समाज आणि मराठा समाज येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्यांना ह्यांची जागा धावणार.
मला एक सांगा, रावण प्रवृत्ती वाढलेली आहे, कृषी प्रधान आपला देश आहे, अर्थव्यवस्था आपली शेतीवर अवलंबून आहे. जर शेतकऱ्याला जर दुष्काळ असला तर मार्केट सुद्धा थंड होऊन जातं. परंतु अगदी इतका भ्रष्टाचार वाढलेला आहे राजकारणामध्ये, ज्याच्याकडे खूप पैसा आहे अशी रावण प्रवृत्तीलाच राजकारणात निभावा लागतो, त्या काँग्रेस असेल, भाजप असेल. आता ओबीसी समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे आणि मराठा समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की ज्याच्याकडे पैसा नाही पण माणुसकी आहे, अशी जरांगे पाटलांसारखे जे गरीब लोकांना त्यांनी सुद्धा काँग्रेस भाजपला टाळलं पाहिजे आणि आपण सुद्धा टाळलं पाहिजे. व गरजवंत जे आहे, जे चांगले विचार आहे, ज्यांच्याकडे माणुसकी, अशा लोकांनाच निवडून दिलं पाहिजे येणाऱ्या विधानसभेत.
आता काय झालंय की असं जे समाजाला सगळं कळलंय की काय काय गद्दार मोहर पैसे येते ते समाज समाजातली, त्याच्यामुळे समाजाने सगळ्याला ओळखलंय. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या सारखा एक लढवाया सर्व समाजात आहेत कार्यकर्ता, ते सर्व कार्यकर्ते मनोजदादा जरांगे पाटलांच्याच पाठीशी आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व बहुजन समाज, सर्व समाजाला आम्ही आणि मराठा समाजाला घेऊन मनोजदादा जरांगे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली जाणार.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. आता एक सगळ्यांसाठी मी एक एक छोटं छोटं क्लिप देतो. काय वाटतं, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे का काय? आपल्याला काय वाटतं?
हो, मिळालं पाहिजे.
आपल्याला काय वाटतं?
मिळायला पाहिजे त्यांना.
आपल्या बरोबर सगळे हे मराठा बांधव, काय वाटतं आपल्याला?
मिळालं पाहिजे.
आपल्याला काय वाटतं?
मिळालंच पाहिजे.
आपल्याला काय वाटतं?
मिळालं पाहिजे.
आम्ही कुणाच्या ताटातलं हिसकावून घ्या घ्या म्हणत नाही, मिळालंच पाहिजे आम्ही म्हणतो.
हा, आम्ही वाढणारे.
फक्त काय की आम्हाला आम्हाला काय विरोध करता? आमची जी हक्काची लढाई ती आम्हाला द्या ना.
बरोबर,
आमची जे नोंदी सापडल्या त्याबरोबर जे रेल मराठा आरक्षणाची नोंदी सापडल्या, छप्पन लाख नोंदी सापडल्यात, त्याचं बी तुम्ही काय करत नाही, नुसतं नादीच लावताय.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत.
मग ते आमचं हक्काच आहे. दादांनी सांगितल्यानंतर त्या हुडकून काढल्यात. बरं हे समोर समोर दिसते अजून, हे असून सुद्धा तुम्ही देत नाही, म्हणजे एवढा त्रास.
बरोबर. जर दा दादा जर सरकारने जर निर्णय दिला तर आपली पुढची भूमिका कशी राहणार?
सरकारनं जर आरक्षण दिलं तर, नाही दिलं तर, सरकारनं जर आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्याला जनतेनं खुर्च्या दिल त्या ज्यांना नीट सरकार चालवलं नाही त्यांना हद्दपार मंत्रालयातून, महाराष्ट्र सरकारमधून हद्दपार सर्व समाज मिळून
नाही दिलं तर?
ठीक आहे.
मनोजदादा जरांगे पाटील या मार्गदर्शन करणार.
माझा एक माझा एक सवाल आहे की माझा एक आता जाता जाता एक सवाल म्हणजे असं वाटतंय मला की छगन भुजबळ साहेबांनी जसं लक्ष्मण हाकेला पुढे करून बसवलं, तसं आमची एक विनंती आहे की छगन भुजबळ साहेबांनी एस टीतनं आरक्षण धनगर समाजाला मिळावं म्हणून एक शब्द काढला पाहिजे आणि आम्ही बोललं पाहिजे.
एक शब्द काढला पाहिजे. मी तोच विषय बोललो ना.
ते ते काहीच बोलत नाही.
बरोबर.
अरे तुम्ही जो माणूस धनगर समाजात त्याला तुम्ही ओबीसी मधनं मराठ्यांच्या विरोधात तुम्ही उभा करताय भुजबळ साहेब, आणि तुम्ही आज मला सांगा, आज आदिवासीचं जे आरक्षण आहे ते त्यांच्या आरक्षणात धक्का लागा म्हणून नरवाळे जिरवळे बोलले की आमच्यातून नाही मिळलं पाहिजे, तर तुम्हाला लगे कसं हे लागलं, बरोबर आहे का, मिरच्या लागल्या, तसं आम्हाला काय तर वाटणार आहे का नाही?
भुजबळ साहेबांनी मग हा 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 मिरच्या लागल्या. हा बरोबर.
मग तसं आम्ही बी काय म्हणतो, तुम्ही जसं हाकेला उभा केलं तसं भुजबळ साहेबांनी, तर आमचं एक म्हणणं आहे मराठा समाजाचं की भुजबळ साहेबांनी धनगर समाजाला आरक्षण एसटीतून मिळण्यासाठी तुम्ही पण कुठंतरी एक बोलावं आरक्षणासाठी बसावं, ही आमची मागणी आहे.
हा भुजबळ साहेबांनी धनगर तिथं काय कुठं गायब दिसतच नाही, झोपले असेल कुठं मुंबई.
ते कुठं गायबच झाले.
चला तर धन्यवाद मित्रांनो. आपण अंतरवाली सराटीत आपल्या बरोबर सर्व मराठा बांधव होते व यांची सुद्धा इच्छा आहे प्रामाणिकपणे की धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे व येणाऱ्या निवडणुकीत जर मराठा समाजाचा आरक्षणाचा निर्णय जर मार्गी नाही लावला तर येणाऱ्या विधानसभेत मराठा समाज सरकारला योग्य तो धडा दाखवेल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G seven news, Antarwali Sarati.
जय जिजाऊ, मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.